आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण इतकं ढगफुटी सदृश्य आहे की प्रत्येक ठिकाणी आता अतिवृष्टी होती की काय, लोकांची घरं वाहून जातात की काय, किंवा लोकांची शेतजमीन तर सगळी वाहून गेली, पिकं वाहून गेली. म्हणजे मी त्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या एका महिलेची त्या ठिकाणी बातमी गुगलवर सर्च करत होतो, पाहत होतो. इतकं दुर्दैव वाटलं की त्यांच्या आयुष्यभराची जी काही कमाई होती, म्हणजे सोनं नाणं असतील, मुलांची कागदपत्र असतील किंवा घरातली सगळी सामान असेल, हे सगळं वाहून गेलं. अक्षरशः घर सुद्धा राहिलं नाही. आणि ही रात्रीची गोष्ट आहे, त्यांना मदतीला यायला कुणी नाही. इतकं जर भयानक परिस्थिती महाराष्ट्रातल्या जनतेवर सध्या ओढवली असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगला सोडायला नको? मुख्यमंत्र्यांनी घराच्या बाहेर पडायला नको का? पक्षाचे कार्यक्रम झाले, नेत्यांना खुश केलं किंवा अजून त्यांना सोयीचं असेल त्यांच्या जवळच्या दोन चार लोकांच्या मतदारसंघामध्ये भेट दिली किंवा काय झालं म्हणजे महाराष्ट्र आहे का? महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोळ्यात अश्रू नाहीयेत, अश्रूंचा महासागर निर्माण झालाय. आणि राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे कृषी मंत्री तुम्हाला दिसतात का हो कुठं? तुम्ही ज्या शहरात असाल, खेडेगावात असाल, ज्या जिल्ह्यात असाल तुम्ही, तिथली पावसाची परिस्थिती काय एकदा बघा बरं, कल्पना करा. ते पाहिलं ऐकलं तर डोकं चालत नाही. ते पाहिल्यानंतर म्हणजे कुणीही असू द्या, तो एक शेतकरी बांधवाचा मी व्हिडिओ पाहिला मित्रांनो, पोटात आग पडते, आग. चांगलं कमरेपर्यंत हिरवगार पीक आलेलं, इतका पाऊस पडलाय, इतका पाऊस पडलाय, संपूर्ण पीक वाहून गेलंय, माती वाहून गेली, म्हणजे शेत पण वाहून गेलं बांधांसहित. त्या माणसानं त्याची शेती ओळखायची कशाच्या आधारे? ठीक आहे, तो काहीतरी मार्ग काढेल समजा मोजणी आणून, पण त्याचं सगळं पीक गेलंय. बर, पीक शेतात गेले ना, हा राहिला शेतातच आहे, घर शेतात आहे, घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलं. आणि जे आता माग सोयाबीन वगैरे काढलेलं, चांगला भाव येईल म्हणून त्यानं 2-4 महिने म्हणला असेल किंवा ठेवावं तसंच, चांगला भाव आला की विकून टाकावं, घरांमध्ये पाणी शिरलं. मला सांगा, त्या शेतकऱ्यावर कसल्या पद्धतीचं संकट म्हणायचं?
24 तास उलटून गेले, 36 तास होतील आता काही क्षणानंतर. तलाठी फिरकलेला नाही, कृषी अधिकारी फिरकलेला नाही, तहसीलदार प्रांत तर लय लांबची गोष्ट आहे. ही अवस्था आहे आता ग्रामीण भागातल्या लोकांची. शहरात बसून तुम्ही आम्ही चर्चा करतोय. आपला बाप शेतकरी आहे, आपल्याला प्रत्येकाची दुःख जाणवतात आणि आपल्याला ती दुःख लक्षात सुद्धा येतात. पण जर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची इतकी वाईट अवस्था असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, हे बघा, हे काय फक्त महाराष्ट्रात किंवा एका विभागात पाऊस पडत नाही, अख्खं पंजाब सुद्धा काही अंश भाग, पठाणकोट वगैरे तो भाग पूर्ण पाण्यात आहे. पण तिथला दिल्ली म्हणजे जसा दिल्लीला केजरीवाल होतं तसं त्यांच्या पक्षाचं आपचं सरकार आहे पंजाबमध्ये. त्यांचे ते मान साहेब मुख्यमंत्री पूर्ण पाण्यात फिरून त्यांनी महाराष्ट्र म्हणजे त्या पंजाबचा दौरा केला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला वर्षा बंगला सुटत नाही. मी काय पक्षीय त्यांचा अभिनिवेश डोळ्यासमोर ठेवून किंवा त्यांच्याविषयी म्हणजे मी आकस ठेवून अजिबात चर्चा करत नाही. आता राज्यात जर सगळीकडे पाणी असेल, सोलापूर जिल्हा परवा अख्खं वाहून गेल्यासारखी परिस्थिती, रस्त्यावर किती मोठं पाणी होतं. बीड जिल्ह्याची ती अवस्था आहे, तुमच्या अहिल्यानगरची तीच अवस्था आहे, पलीकडं परभणी, नांदेड, हिंगोलीची तीच अवस्था आहे, धाराशिवची तीच अवस्था आहे. विदर्भात वेगळी परिस्थिती नाही, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा तीच परिस्थिती आहे. सोलापूरचं मी उदाहरण दिलं. मग मला सांगा, याच्यावर सरकार गांभीर्यानं पाहणार आहे की नाही? आणि सगळ्यात अजून महत्वाची गोष्ट, जी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, राज्याला कृषी मंत्री कोण आहे दिलेला माहिती आहे, पण तो कुठं दिसायलाच तयार नाही. बरं, ह्या लोकांनी बांधावर जाणं अपेक्षित आहे ना साहेब. आणि मी जे आता सांगितलं, पाऊस मुसळधार तर सोडावं, ढगफुटी सदृश आहे. तुमच्या ओला दुष्काळाचे निकष काय आहेत शासनाचे? ते सगळे निकष पूर्ण झालेत, क्रॉस केलेत त्या पावसाने. मग आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मागच्याहीच 1-1.5 आठवड्यापूर्वी महाराष्ट्रभर सांगितलं होतं, निवेदनं दिली होती, ज्या काही 4-5 मागण्या होत्या त्याच्यात राज्यात मागं पण चांगला धडाका झालाय. मे महिन्यापासून पाऊस आहे, भयानक पाऊस आहे आणि आता तर ऑगस्ट एंड होता, प्रचंड पाऊस पडला. शासनाने ओला दुष्काळ जाहीर केला म्हणून मागणी संभाजी ब्रिगेडनं केली होती. गांभीर्यानंच घ्यायला तयार नाही. म्हणजे हे सरकार कुणाचं आहे? फक्त अदानी आणि अंबानी सुखात झोपले पाहिजे म्हणजे फडणवीस साहेबांना बरं वाटतं, त्यांचे आमदार, त्यांचे मंत्री, त्यांचे चेले चपाटे हे सुखात राहिले म्हणजेच महाराष्ट्र आहे का? महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली जनता नाही का? मायबाप सरकार आहे ना तुम्ही. म्हणजे तुम्ही एका आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, वेगळा समाज मागतोय, कुणाला तरी दिलं म्हणजे महाराष्ट्रातले प्रश्न सुटले का? मुंबई ठाणे याच्या बाहेर सुद्धा महाराष्ट्र आहे. सांगा कुणीतरी जाऊन त्या मुख्यमंत्र्यांना कळू द्या की महाराष्ट्र हा फार मोठा आहे. 36 जिल्ह्याचा तुम्ही प्रमुख आहे. जरा त्या सगळ्या जिल्ह्याची किंवा त्या महाराष्ट्राची काळजी घ्या. आणि ते जर घेत नसतील बांधवांनो, तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही सुद्धा नाही. म्हणजे हे सरकार म्हणजे तितकं गंभीर नाही. याचा अर्थ मी म्हणणार नाही सरकार काहीच करतंय. आज मंत्रिमंडळाची बैठक झाली, ह्यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नावर कधीच चर्चा होत नाही. तीन पक्षाचं सरकार आहे, हे त्याच्यावर रुसतंय, ते त्याच्यावर रुसतंय. आणि मला खात्रीशीर माहिती मिळाली, कदाचित तुमच्यापर्यंत माझ्या अगोदर पोहोचलेली असेल, कुठल्याही राज्याच्या मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय काहीच करता येत नाही. म्हणजे राज्याच्या कृषी मंत्र्यांनी जरी ठरवलं महाराष्ट्राचा दौरा करायचा, जिथं अशी अति पाऊस पडलाय, अतिवृष्टी झाली, तिथं जाऊन सुद्धा भेटायचं, पण तिथं ते जाहीर काही करू शकत नाही. त्याचं कारण काय? कारण ते अधिकार मुख्यमंत्र्याकडे. मग हे सगळे जर नामधारी लोक असतील तर आमची मागणीच आहे, मग मुख्यमंत्र्यांनी तरी हेलिकॉप्टरनी तरी दौरा करा बाबा. बघा महाराष्ट्राची अवस्था काय, बघा महाराष्ट्र कसा पाण्यात गेलाय. म्हणजे हे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या उघड्या डोळ्यांनी तरी पाहावं का? त्या प्रधानमंत्र्यासारखं जसं मणिपूर अख्खं जळून राख झालं, 2 वर्षांनी 2.5 वर्षांनी प्रधानमंत्री परवा गेले. आता काय राहिलं असेल त्या मणिपूरमध्ये? तसं मुख्यमंत्री अख्खं पावसात वाहून गेल्यानंतर मुख्यमंत्री जाणार आहेत का महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची दुःख डोळे पुसायला? आज शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालाय. छोटे हातावर व्यवसाय करणारे छोटे लघु उद्योग किंवा छोटे मोठे व्यवसायवाले पाण्यात गेलेत, लक्षात घ्या. नुसता शेतकऱ्याचाच पंचनामा करून चालणार नाही, शेतकऱ्याचा तर पंचनामा करावाच लागेल. पण ज्यांच्या घरात पाणी गेलंय, ज्यांच्या दुकानात पाणी गेलंय, ज्यांची घरं वाहून गेले, ज्यांचे संसार उघड्यावर आलेत, पोराबाळांचं इतकं नुकसान वाईट झालंय. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांची दुभती जनावरं होती, गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या, मेंढ्या, हे सगळे काही जनावरं सुद्धा पाण्यात वाहून गेले, म्हणजे मृत्युमुखी पावले. किती नुकसान आहे त्या शेतकऱ्यांना. मग एवढं सगळं नुकसान जर पंचनामेच लवकर वेळेवर होणार नसतील आणि सरकार गांभीर्यानं पाहणारच नसेल, सरकार काहीच करत नाही असं म्हणायच्या अगोदर सरकार शेतकऱ्यांना मदत जाहीर करत नाही, हे सगळ्यात वाईट दुर्दैव. तात्काळ स्पोट पंचनामे करून प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी लाख रुपये द्या, नाही तर 50,000 रुपये द्या, पण त्याला मदत करा. त्याच्या डोळ्यातले अश्रू सेकंदाला आत्महत्या बदलायला सरकारनं भाग पाडू नये लोकांना, कारण कर्जबाजारी लोक असतात, इकडून तिकडून नवं जुनं करतात आणि ते जर मुख्यमंत्र्यांना कळत नसेल तर हे दुर्दैव आहे. आता त्या मुख्यमंत्र्यांबद्दलच मी बोलतोय, उपमुख्यमंत्र्यांबद्दल काय बोलावं? एक मुख्यमंत्री तोंड उघडायला, म्हणजे उपमुख्यमंत्री तोंड उघडायला तयार नाही. शिंदे साहेब, त्यांना राग आला की ते त्यांच्या गावाला सातारा जिल्ह्यात जाऊन बसतात. दुसरा उपमुख्यमंत्री अधिकाऱ्यांनाच दम देतो, कार्यकर्ता कितीही कसलाही असला तरी, पण ते शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याचे दुःख पाहायला यांच्याकडे वेळच नाही. कर्जमाफी तर सोडा हो, कर्जमाफी तर हे करायलाच तयार नाहीत. बरं, आश्वासनं तुम्ही आम्ही दिलीत का आश्वासनं? आपण मागण्या केल्यात, आश्वासनं सरकारने दिलेत, आम्ही कर्जमाफी हे करू. काही जण म्हणाले होते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. अरे कधी, कुठं, कसा? कितीतरी लाख कोटी कर्ज महाराष्ट्रावर झालंय आता ह्या योजनांच्या माध्यमातून. आणि त्याच्यात आता ह्या जर शेतकऱ्यांना मदत करायची म्हणलं तर नेत्यांचे सगळे घरं असे झटकावे लागतील आणि मग त्यांच्याकडून जो पैसा गोळा होईल 2-5 लाख हजार करोड रुपये, तो मग महाराष्ट्रासाठी खर्च करावा लागेल. एवढी सरकारची बेकार अवस्था आहे. ते सरकारनं काय अजून कुठून कर्ज काढावं काय आपल्याला देणं घेणं नाही, पण जर ते या प्रश्नावर, लोकांच्या प्रश्नावर जर ही गंभीर नसतील, गांभीर्यानं घेणार नसतील, तर हे किती दुर्दैव आहे. मी आता मुख्यमंत्र्यांचे आज दिवसभरातले सगळे कार्यक्रम पाहिले, कालचे सुद्धा मी कार्यक्रम पाहिले, उपमुख्यमंत्र्यांचे कार्यक्रम पाहिले, दोन्ही हे सगळे लोक पक्षाच्या कार्यक्रमाला स्वतःच्या फिरतायत, त्यांच्या नेत्यांचं काय कुठं कुणाचं हेच आहे तेच आहे त्या कार्यक्रमालाही फिरतायत. अरे तुम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तरी होय आम्ही इतका ओला दुष्काळ पडला, इतका पाऊस पडलाय, एखादं स्वतंत्र अधिवेशन घ्या किंवा घ्या नाही तर नाही घेऊ, तुम्ही ठरवणार आहे, पण तुम्ही कमीत कमी जे सध्या लोकांसमोर मांडून ठेवलंय त्याच्याबद्दल तरी काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे. काहीच भूमिका जर घेतली जात नसेल तर हे सरकार किती कपाळ करंट आहे याच्यापेक्षा दुसरं म्हणजे दुर्दैव नाही असं मला, म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत दुपारी म्हणाले की शेतकऱ्यांसाठी फार मोठी आनंदाची बातमी काय आहे हे आता 8 वाजले तरी कळेना. म्हणजे ही अवस्था आहे राज्याच्या सरकारच्या निर्णयाची. मुद्दा काय की सरकार देणार आहे शेतकऱ्यांसाठी काहीतरी योजना जाहीर करणार आहे किंवा मदत जाहीर करणार आहे. अरे करणार कधी? आमदार काय करतात, खासदार काय करतात? लोकप्रतिनिधी निवडून दिलेत. तुम्ही म्हणाल खासदार तर मग दिल्लीत असतो. अरे खासदारांनी सांगावं ना, इथल्या मुख्यमंत्र्यांना फोन करावा, मंत्र्यांना फोन करावा, आमदारांना फोन करावा, पक्षनेत्यांना फोन करावं की महाराष्ट्रात तुम्ही काहीतरी हालचाल करा, आम्ही पण केंद्रातून काहीतरी आणण्याचा प्रयत्न करतो. सगळेच मूग गिळून गप्प बसणार असतील, सगळेच जर डोळे झाक करणार असतील तर राज्याच्या शेतकऱ्यांचं हित कोण बघणार आहे? सगळ्यात वाईट अवस्था काय माहितीये का? शेतकरी मेटाकुटीला आलाय, शेतकऱ्याची कुटुंब, शेतकऱ्यांची पोरं बाळं. सांगा ना की जमीन जर वाहून गेली असेल, धुवून गेली असेल, पीक गेलं असेल, त्यांनी काय ऋण काढून जर ते सगळं केलं असेल, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? तुमच्या 1500 रुपयांनी त्या लाडक्या बहिणीला जे मिळतात आणि तिचा खर्चच जर 7-8 हजार रुपये असेल, काय तुमच्या 1500 रुपयांनी काही पण हे करतात. पण महाराष्ट्रातली कुठलीही महिला सरकारच्या विरोधात बोलू शकत नाही, ती भांडू शकत नाही, लढू शकत नाही. हा महाराष्ट्राचा सध्या प्रॉब्लेम झालाय. बघा तुम्ही, कारण ती म्हणते 1500 रुपये दिले त्याच्यामुळे काय मी ह्यांच्या विरोधात बोलू? तोंड गप्प केलेत. महागाई किती वाढवून ठेवली, बोलायला तयार नाही. आणि मुख्यमंत्री वर्षा बंगला सोडायला तयार नाही. म्हणजे ही जर अवस्था असेल, ही जर मानसिकता असेल, तर या सरकार म्हणजे कपाळकरंटे भूमिका जर प्रशासनाकडून सुद्धा घेतली जात असेल, कारण स्पॉट पंचनामे करून, जागेवर पंचनामे करून तुमच्या पंचनाम्याची वाट बघत बसण्यापेक्षा किंवा आज जिल्हाधिकाऱ्यांकडं सगळी हायटेक यंत्रणा आहे, तहसीलदारांना कामाला लावावं आणि सरसकट सगळ्यांना मदत करून टाकावी. सरकारची नैतिक जबाबदारी आहे. जनता जगते म्हणून जनतेची नाही, परंतु आमदार बोलायला तयार नाही. आज मी दिवसभरात पाहिलं, मी आत्ता मित्रांनो लाईव्ह आलो ना शेतकऱ्याच्या प्रश्नावर, मी आत्ताच सगळ्या माध्यमांना सुद्धा माझी भूमिका पाठवली. लावतील न लावतील हा नंतरचा प्रश्न आहे, पण मी त्याच्या अगोदर दिवसभरात किती लोकप्रतिनिधी आमदार आहेत जे आज शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलले, सर्च केलं फक्त.
संतोष शिंदे बोलतोय म्हणून नाही मी तुम्हाला सांगतोय किंवा तुमच्या लक्षात येत. मी अगोदर सर्च केलं. वाईट गोष्ट आहे मित्रांनो, कुठल्याही शेतकरी नेत्यांनी सुद्धा नाही आणि सत्ताधारी किंवा विरोधी पक्षाच्या आमदारांनी सुद्धा ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी फिरलं पाहिजे, मदत लोकांना तात्काळ जाहीर झालं पाहिजे, एकाच्याही तोंडातून शब्द आला नाही. सगळ्यांच्या थोबाडांना कुलूप लावले गेलेत. मूग गिळून ते जर गप्प बसले असतील तर मग उपयोग काय ह्या लोकप्रतिनिधींचा ज्यांना तुम्ही आम्ही निवडून दिलाय? हे महाराष्ट्राची अवस्था आहे. सर्च केल्यानंतर जर आपल्याला कळत असेल, टीव्ही वाल्यांनी बातम्या लावल्या हो, पण ते अतिवृष्टी झाली, लोकांचं नुकसान झालं ह्या बातम्या आहेत. सरकारनं असं असं केलं किंवा सरकारच्या ह्या ह्या आमदारांनी अशी अशी मागणी केली, अजिबात नाही. म्हणजे एकही लोकप्रतिनिधी संवेदनशील नाही आणि सगळे हे सत्ताधारी तर माननीय मुख्यमंत्री किंवा पक्षासमोर म्हणजे ते सरेंडरच आहेत, पण विरोधी पक्षाचे सुद्धा आमदार काही बोलायला तयार नाही. काय धंदा आहे? तुमच्याकडे पॉवर्स आहेत ना. आम्ही बोललो, आमच्या बातम्या लागतील न लागतील, पण ज्यांनी बातम्या दिल्या पाहिजेत किंवा ज्यांनी स्टेटमेंट केली, भूमिका मांडली पाहिजे किंवा ज्यांनी आंदोलन केलं पाहिजे, ते काहीच म्हणजे बोलायला तयार नाही. इतका लोकांचा जर हे छळ करत असतील तर मग पोट तिडकीनं तुम्ही आम्ही भूमिका नाही मांडायची तर कोण बोलणार? सगळ्यात वाईट गोष्ट अजून, खरं तर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, खानदेश असेल, या विभागातले समजा राज्य सरकारने जे मंत्री म्हणून अपॉइंट केलेले आहेत, लोकप्रतिनिधी तर आहेत, परंतु पालकमंत्री म्हणून म्हणजे जे आहेत नियुक्त्या ज्यांच्या केलेल्या आहेत, त्यांनी तरी पुढे येऊन प्रेस घेऊन किंवा काहीतरी भूमिका मांडून बोललं पाहिजे. साला एक पण बोलायला तयार नाही त्या शेतकऱ्यांचे. किंवा आता बघा ना, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका फक्त पुढे जाणार आहेत म्हणल्यानंतर सगळ्यांची थोबाडं पडली. अजून ते 2-3 महिने आहेत या वर्षाचे समजा, ह्या 2 महिन्यात ते फक्त वाट बघतील. जानेवारी नवीन वर्षात त्यांना 2026 मध्ये निवडणुका होतील, बिगुल वाजतील म्हणून ही लोक नंतर कामाला लागतील. म्हणजे आता लोक जगली काय, वाहून गेली काय, मेली काय, किंवा त्यांचं सगळं संपलं काय, चकार शब्द काढणार नसतील. काय धंदा आहे हो हा?
म्हणजे राजकारणासाठी, इलेक्शनसाठी तुम्ही जर या पातळीवर समजा जर बघणार असाल, चर्चा करणार असाल, शेतकऱ्यांच्या पोरांना तरी राग येतो की नाही? बरं, शेतकऱ्यांच्या पोरांचा प्रॉब्लेम काय? मी म्हणणार नाही की तुम्ही मी बोलतोय म्हणून तुम्ही लगेच सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला करायचा असेल तर करा, नाही तर नका करू. म्हणून मी सुरुवातीपासून सुद्धा काही बोललो नाही. फक्त तुम्हाला हात जोडून विनंती, शेतकऱ्याच्या पोरांना पक्षात विभागलेत, संघटनेत विभागलेत, जातीच्या संघटनेत विभागलेत, माणूस म्हणून त्यांना भांडायला रगच राहिलेली नाही. आणि त्यांचे नेते पण या विषयावर काही बोलायला तयार नाहीत, संभाजी ब्रिगेड सोडली तर, कारण त्यांच्याकडे सत्ता नसल्यामुळे ते फक्त संघर्षच करतात, म्हणून मी बोलतो. आता ही जी शेतकऱ्याची पोरं आहे, कुणाच्या सोबत जाऊन त्या ठिकाणी लढणार आहेत, भांडणार आहेत, आवाज उठवणार आहेत? आवाज पोचणार आहे का मंत्रालयापर्यंत? हे वास्तव आहे, हे नाकारता येणार नाहीये. आणि इतकी जर गंभीर अवस्था असेल, स्थिती असेल, तर याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कुठली नाही. म्हणून शेवटी एक मिनिटात एकच मुद्दा बोलतो आणि थांबतो की माननीय मुख्यमंत्र्यांनी कोणाच्याही आता वाट न बघता उपमुख्यमंत्री सोबत येतील किंवा न येतील, मनोरंजन म्हणून तुमच्यासाठी काय शासनाचा पैसा खर्च करायचा म्हणून करा, पण एकदा महाराष्ट्राचा दौरा करा आणि वाटलं तुम्हाला दुःख शेतकऱ्यांचं लक्षात आलं, जनतेचं लक्षात आलं, गावागावांमध्ये गावची गाव पाण्याखाली गेलेत, मग त्यांना जर वेळेत नाही मदत मिळाली किंवा नाही जर त्या लोकांच्या पाठीशी सरकार म्हणून तुम्ही जर पाहिलं तर मग काय उपयोग आहे? तुमच्या नुसत्या कलेक्टर आणि विभागीय आयुक्त सोबतच्या VC करून तुम्ही काय फार क्रांती करणार आहात असं मला अजिबात वाटत नाही. लोकांना ती मदत मिळाली गेली पाहिजे, त्यासाठी महाराष्ट्रात समोर येऊन जाहीर करणं अपेक्षित आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगला सोडायला पाहिजे. महाराष्ट्राचा दौरा करून परत तुम्ही वर्षा बंगल्यात बसून किंवा मंत्रालयात बसून तुम्ही काय कारभार हाकायचा आहे तो हाकावा, एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी काय अपेक्षा आहे सरकारकडून? काही सुद्धा काडीची सुद्धा अपेक्षा नाही, हे माझं या माध्यमातून स्पष्ट मत आहे. तर बरेच जणांनी कमेंट केल्यात, भले ते काही जणांनी वाईट केल्यात की ब्रिगेडियर किंवा वगैरे, तर मला सांगा ह्याच्यात संतोष शिंदेचा किंवा संभाजी ब्रिगेडचा किती टक्के स्वार्थ आहे हो? लोकांच्या प्रश्नाबद्दल चर्चा करतोय ना. ह्या म्हणजे अंधभक्तांना, घाणेरड्या मानसिकतेच्या ह्या लोकांना कधी कळणार की बाबा तुझ्या गावात जरी पाऊस पडलेला असेल, तुझ्या इथल्या लोकांचं तुझं जरी नुकसान झालं असेल, भूमिका मी मांडतोय, बघतील 10 बघतील, 50 बघतील, 5000 बघतील, 10,000 बघतील, ज्यांना बघायचं ते बघतील. कोणतरी नेता एखादा बघेलच ना की ज्याच्यापर्यंत हा पोहोचेल आज ना उद्या.
10-12 तासात, 24 तासात. परंतु ज्यावेळेस त्याला कळेल की कोणतरी बोलतोय, कमीत कमी ते म्हणतील ना, लोक बोलायला तरी लागली सरकारच्या विरोधात, सरकार अजून झोपेतच आहे, पावसाच्या त्या मुसळधार पाण्याच्या गारठ्यानी सगळे चिताड झोपलेत एकदम गारठ्याला घाबरून, आता जागं झालं पाहिजे असं तरी म्हणतील ना. पण ते जर ह्यांना कळणार नसेल, ते जर या सरकारच्या म्हणजे मगाशी मला आठवलं होतं, फक्त मी बोललो नाही, गेंड्याच्या कातडीचं सरकार नाही, म्हणजे गेंड्याचा अजून कोण वरचा मोठा सुप्रीम बाप असेल आणि त्याचा अजून दुप्पट गेंड्याची कातडी असेल, तशी सरकारच्या सध्याच्या प्रशासनाची, लोकप्रतिनिधीची सगळ्यांची अवस्था झाली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मी टीका म्हणून बोलत नाही, वस्तुस्थिती आहे, ते त्या अंधभक्त जमातीला कळत नाही, म्हणून आता त्या कमेंटवर आपल्याला चर्चा करायची. पण काय ह्यांच्या अशा जर वांझोट्या फालतू गप्पांबद्दल जर आपला वेळ घालवायचं म्हणलं तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. आणि अंधभक्त नावाची जमात ही अशी आहे की ती आयुष्यात कधीच सुधरू शकत नाही. त्यांचं घर वाहून गेलं आणि त्यांचं सगळं जरी उद्ध्वस्त झालं तरी सुद्धा म्हणजे ही अवस्था आहे. परंतु आपण कुणाच्या त्या घाणेरड्या कमेंटवर तिकडे लक्षही देत नाही आणि त्याच्यावर आपला वेळही घालवत नाही. जनतेच्या हिताचं सरकारनं निर्णय घ्यावा, आपणच चांगले म्हणायला तयार आहे. त्यांना ते जर अकलीचा कांदा नसेल, कळत नसेल, तर त्याच्यापेक्षा दुर्दैव ते काय, एवढंच मला या माध्यमातून बोलायचं होतं. मुख्यमंत्र्यांनी बंगला सोडला तर शेतकऱ्यांचं भलंय किंवा शेतकऱ्याला मदत होईल, अन्यथा सगळे शेतकरी मग त्यांचा जो शेतकरी असूड आहे ही सरकारच्या विरोधात मग येणाऱ्या निवडणुकांमध्ये किंवा त्यांच्या दारात तुम्ही जर जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. लोक प्रचंड वैतागलेली आहेत, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. जय शिवराय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा एवढीच माफक अपेक्षा आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.